नमस्कार, मी सीमा नरोडे. मागच्या भागात आपण हमी भाव कसा काढला जातो याच्यावर व्हिडिओ केला आणि फक्त हमी भाव हा कमी भाव आहे एवढाच आपल्यावर सरकारचं दुष्चक्र नाही आहे. सरकार कोणकोणत्या जाचक कायद्यामुळं, बंधनांमुळं शेतकऱ्यांना गरीब ठेवतं आणि भारताच्या गरिबीचं मूळ हे शेतीच्या चुकीच्या धोरणात आहे, हे पहिल्यांदा शरद जोशींनी आपल्याला सांगितलं. एकोणावीसशे ऐंशीपासून शरद जोशी म्हणतात की राज्यघटनेत जी पंडित नेहरूंनी पहिली खाडाखोड केली ती पहिले दुरुस्त करण्याची गरज आहे. अनुसूची नऊ म्हणजे परिशिष्ट नऊ ज्या वेळेला पंडित नेहरूंनी राज्यघटनेत टाकलं त्याच्यात फक्त तेरा कायदे होते पहिले, पण शेतीवर निर्बंध लादण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना तिची मोडतोड करून त्याच्यात परिशिष्ट नऊ टाकलं आणि त्याच्यात दोनशे अठ्ठावन्न कायदे हे शेतकरी विरोधी कायदे आहेत आणि त्याच्यामुळं सरकारला आपल्या शेतीमालाच्या भावावर नियंत्रण ठेवण्याचा अधिकार प्राप्त होतो. त्याच्यामुळं शरद जोशींनी म्हटलं होतं की पहिले सगळ्यात पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेची पुनर्स्थापना केली तर आपण या जाचक कायद्यातून बाहेर पडू. राज्यघटनेत एकूण परिशिष्ट नऊमध्ये दोनशे अठ्ठावन्न कायदे शेतकरी विरोधी आहेत, पण त्या दोनशे अठ्ठावन्न कायदे आपण हळूहळू बघू, पण त्याच्यातले दोन जे कायदे शेतीमालाच्या भावावर नियंत्रण करतात, शेतकरी गरीब राहण्यासाठी परिणामकारक आहेत, त्याच्यातला पहिला कायदा म्हणजे आवश्यक वस्तू कायदा, ज्याला सरकारने जीवन आवश्यक कायदा म्हणून आपल्याला इमोशनल करून त्याच्याविषयी गांभीर्य निर्माण केलं, आणि दुसरा कायदा म्हणजे जमीन अधिग्रहण कायदा. या दोन्ही कायद्यांचे शेतकऱ्याच्या जीवनावर काय परिणाम होतात हे आपण बघणार आहोत. आज आपण जीवन आवश्यक वस्तू कायद्याविषयी बोलू. म्हणजे तसा तो जीवन आवश्यक नाहीये, तो फक्त आवश्यक कायदा आहे. आणि आवश्यक वस्तू कायदा हा कशासाठी तयार झाला होता की भारताच्या सैन्य दलाला मिलिटरीसाठी दुष्काळ पडला तर अतिवृष्टी झाली किंवा बाहेरच्या देशांनी आक्रमण केलं तर त्याच्यासाठी सरकारला अन्नधान्य पुरवठ्यासाठी खरं तर आवश्यक वस्तू कायदा झाला होता. पण आजकाल सरकार त्याला जीवन आवश्यक वस्तू म्हणतं, कारण की जीवन आवश्यक वस्तू म्हटलं की सरकार ते कधीही आवश्यक वस्तूच्या यादीत टाकतं आणि त्याच्यावर निर्बंध लावतं. त्याच्यामुळं शेतकऱ्याला ज्या ज्या वेळेला शेतीमालाचे भाव मिळण्याची तरतूद होती किंवा बाजारात भाव वाढतात त्यावेळेला सरकार कांदा, बटाटा, डाळी, तेलबिया, धान्य, कडधान्य आणि जनावरांना खाण्याचे जे पशुखाद्य आहे ते सगळं जीवन आवश्यक वस्तू म्हणून त्याच्यात टाकून देतं. त्याचे परिणाम काय होतात की त्याच्यासाठी इतर त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग, त्याच्यासाठी व्यापार करणारे उद्योग, कारण की सरकारच्या हस्तक्षेपामुळे आवश्यक वस्तू टाकल्यामुळं काय होतं की सरकारला त्याचा त्याच्यासाठी तयार करणे, संरक्षण करणे, निर्माण करणे आणि निर्बंध लावणे हे सगळे अधिकार सरकारला प्राप्त होतात. मग जर समजा एखाद्या शेतीमालाचे भाव वाढले तर सरकारला असं वाटतं की शहरात कारखानदारीला स्वस्त माल मिळाला पाहिजे, म्हणून सरकार त्या शेतीमालाचे भाव पाडतं. आणि आपल्या आईवडिलांना शेतीत परवडत नाही, शेतीमालाचे भाव कमी असल्यामुळे नफा उरत नाही, म्हणून जे मुलं कारखानदारीसाठी स्वस्त लेबर म्हणून सरकारला पाहिजे असतात, कारखानदारीसाठी लागत असतात, त्यांच्यासाठी अन्नधान्य स्वस्त ठेवता येतं. आणि दुसरं म्हणजे की सरकारला आपले मतदार सांभाळण्यासाठी, आपल्या निवडणुका, आपलं राजकारण सांभाळण्यासाठी आवश्यक वस्तू कायद्याचा उपयोग करता येतो. म्हणून प्रत्येक वेळी सरकार जीवनावश्यक वस्तू जीवनावश्यक वस्तू म्हणून शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव पाडत राहते. जर समजा एखाद्या वर्षी कांद्याला चांगला भाव असला, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कांद्याची मागणी असली आणि जर तीस चाळीस रुपये कांदा झाला बाजारमध्ये, तर लगेच सरकारला वाटतं की जर कांद्याच्या माळा घालून सम विरोधी पक्षाचे लोक उभे राहिले तर आपलं सरकार पडल, म्हणून सरकार कांदा आवश्यक वस्तूच्या यादीत टाकतं. मग त्याचे परिणाम काय होतात की शेतकऱ्याला त्याचा कांदा स्वस्त विकावा लागतो. बरं, मग शेतीतच परवडत नसेल तर त्याच्यावर प्रक्रिया उद्योग असतात, त्यांच्यावर पण ह्या आवश्यक वस्तूचा मोठा परिणाम होतो. काय परिणाम होतो की जर समजा एखाद्याने तेलाचा कारखाना काढला तर त्यांनी सोयाबीन किंवा तेल व तयार करणारे जे तेलबिया आहेत त्याची साठवणूक केली, तर जर बाजारात त्या तेलबियांचे किंवा त्या डाळीच्या पदार्थांचे भाव वाढले तर सरकार लगेच त्याच्यावर निर्बंध लावतो, साठ्यावर मर्यादा लावतं, गोडांवर गोडाऊनवर धाडी टाकतं. मग काय होतं की ह्या सगळ्या कारणांमुळं जो प्रक्रिया उद्योग करणारा समजा एखाद्याचं एखाद्या शेतकऱ्याचा पोरगा असेल, त्यांनी कर्ज काढून जर समजा तेलाचा कारखाना काढला असेल आणि सरकारने सांगितलं की तुम्ही आता दहा लाख टनच तेलबिया साचून ठेवू शकतात किंवा गोडाऊनला ठेवू शकतात, मग त्याला वर्षभर जर तो त्याचा कारखाना चालला नाही तर तो तोट्यात जाणार, मग तो जास्ती तेलबिया विकत घेणार नाही. मग त्याचा परिणाम कुठं होतो? शेतकऱ्यावर होतो. शेतकरी जरी बाजारात गेला आणि तो जर म्हणला कारखान्यावाला की आता माझ्यावर बंधन आहे, मला याच्यापेक्षा जास्त विकत घ्यायचं नाही, मग शेतकऱ्यां सगळ्या शेतकऱ्यांचा माल बाजारात आल्यावर त्याचे भाव पडतात. मग ज जेवढ्या शेतीत आपण वस्तू टाकल्यात, शेती निविष्ठा टाकल्या, त्याचा खर्चही भरून निघत नाही. वीस तीस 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 हजार रुपये जर एक एक एकर सोयाबीन तयार करायला लागत असेल आणि त्याचे भाव जर सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे पडत असेल आणि ते काम पाडता येतात सरकारला की ते आवश्यक वस्तू कायद्यात टाकल्यामुळं. बरं, शेतकऱ्याच्या विरोधात ह्या कायद्याच्या जाचकाठी इतक्या आहे की ते शेड्यूल नाईनमध्ये टाकल्यामुळं सर शेतकऱ्याला कितीही नुकसान झालं तरी शेतकऱ्याला त्याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी कोर्टात जाता येत नाही. म्हणून शेतकरी गरीब, दरिद्री आणि कर्जबाजारी राहतात. हे झालं आवश्यक वस्तू कायद्याबद्दल. आता आपण दुसरा कायदा आहे ज्याचा परिणाम सगळ्यात जास्त शेतीमालावर किंवा शेतकऱ्यांवर होतो, घरच्या लक्ष्मीवर होतो. तो म्हणजे जमीन अधिग्रहण कायदा. जमीन अधिग्रहण कायदा तसा कायद्याच्या भाषेत म्हणायला गेलं तर त्याच्यावर खूप अभ्यास करण्याची गरज आहे, पण आपण एक थोडक्यात त्याचा अभ्यास करतोय. जमीन अधिग्रहण कायदा काय आहे की ज्याच्यात त्याचे शेतकऱ्याचे सगळे अधिकार सरकारला आहे. एकोणावीसशे चौऱ्याहत्तरपर्यंत शेतकरी हा त्याच्या उतारावर मालक असायचा, पण सरकारने कायद्यात इतक्या तरतुदी करून ठेवल्या की त्याच्यावर त्यांनी त्याचा भूमिस्वामीचा भोगवटदार करून ठेवला. आता आपण जर आपल्या शेतीचा उतारा काढला तर त्याच्यावर आपण कधी मालक नाव नाही येत, भूमिस्वामी नाव नाही येत. पहिले भूमिस्वामी नाव असायचं, आता भोगवटदार. भोगवटदार म्हणजे काय, फक्त हा ही जमीन कसू शकतो. भूमी अधिग्रहण कायद्याने सरकारला इतके अधिकार दिले की तुम्ही तुमच्या शेतीचे मालक नाही राहिले, तुम्ही त्याचे नोकर वेठ बिगारदार राहिले. कारण की सरकार ती जमीन कधी काढून घेऊ शकतं, तुम्ही फक्त काम करून देशाला अन्नधान्य पुरवायसाठी फक्त वेठबिगार म्हणून त्या शेतीवर आहेत. म्हणजे कसं की जर शेतकऱ्याला मिलिटरीसाठी जमीन लागत असेल तर सरकार ती जमीन अधिग्रहण करतं. शेतकऱ्यांना न विचारता कुठलेही अवॉर्ड काढून, कलेक्टरला परवानग्या काढून आणि लगेच तहसीलदारला आदेश दिले जातात, शेतकऱ्यांना नोटिसा निघतात, शेतकऱ्याला ती जमीन द्यायची आहे का नाही द्यायची आहे, का लागती का नाही लागती, त्याच्यात कोणतं पीक आहे याचा सरकार कधीच विचार करत नाही. म्हणजे ती जमीन आपली राहिली का नाही, तो अधिकार सरकारला प्राप्त झाला. त्याच्यात अजून सरकारला जर कोणत्याही कामासाठी म्हणजे रेल्वेसाठी, धरणांसाठी, वीज तयार करण्यासाठी, रेल्वेसाठी, सरकारी नोकरांच्या घरासाठी, एखाद्या सरकारी कारखान्यासाठी किंवा सहकारी कारखान्यासाठी सरकारला जमीन काढून घेता येते. हे अधिकार प्राप्त झाल्यामुळं आपण फक्त वेठबिगारासारखे काम करतो, कर्ज काढतो आणि शेती पिकवतो. ह्या सगळ्याचे परिणाम कसे झाले की पहिले एका एका शेतकऱ्याकडे हजार हजार एकर, दोन दोनशे, तीन तीनशे एकर शेती होती. सरकारने भूमी अधिग्रहण कायद्यानुसार असा कायदा केला की जर समजा कोरडवाहू जमीन असेल तर ती शेतकऱ्याला फक्त चोपन्न एकर ठेवता येते आणि जर बागायती जमीन असली तर फक्त अठरा एकर ठेवता येते. मग जर एखाद्या शेतकऱ्याला दोन मुलं असले आणि त्याला जर अठराच एकर बागायती जमीन असली तर नऊ नऊ एकर येणार. त्याच्या दोन मुलांना परत दोन दोन मुलं झाले तर एका एका मुलाला साडेचार चार एकर जमीन येणार, म्हणजे तो अल्पभूधारक होणार. मग अल्पभूधारक शेतकरी का करण्याचं कारण सरकारने केलं. सरकारला का वाटलं की चोपन्न एकरच जमीन ठेवावी, कोरडवाहून अठरा एकर, की सरकारला वाटलं की आपण जमिनी सगळ्यांमध्ये सारख्या जर वाटल्या तर त्याचं रूपांतर संपत्तीत होईल आणि सगळे लोक समान वागायला लागतील.
ज्यांच्या जमिनी दिल्या ते सुखी झालेत आणि ज्यांना जमिनी मिळाले ते दुःखी झालेत, कारण की शेती हा तोट्याचा धंदा आहे. हे शरद जोशींनी एकोणावीसशे ऐंशीपासून आपल्याला सांगितलं, सिद्ध करून दिलं. त्यावेळेला आता असं वाटतं की सरकारने आपल्याला गरीब ठेवायसाठी ज्या ज्या लोकांना शेती नव्हती त्यांना सरकारने जास्ती शेतीवाल्यांची शेती काढून दिली, म्हणजे सगळे गरीब राहिले पाहिजे, अन्नधान्याचा पुरवठा केला पाहिजे, तुम्ही श्रीमंत नाही झाले पाहिजे. त्याचं एक उदाहरण म्हणजे शे भूमी अधिग्रहण कायद्याचा तोटा इतका असतो, त्याच्याविषयी एक कायदा आहे. जर सरकारने कोणत्याही एखाद्या वस्तूसाठी शेतकऱ्याची जमीन जर अधिग्रहण अधिग्रहण केली आणि तिच्यावर जो प्रोजेक्ट होणार होता तो जर पाच वर्षात झाला नाही तर ती जमीन त्या शेतकऱ्याला परत मिळण्याची तरतूद आहे. किंवा जर शेतकऱ्याला ती जमीन लागत नसेल तर त्या ज्या वर्षी सरकारला पाच वर्ष पूर्ण झाले आणि त्यांनी त्या जमिनीवर काहीच काम केलं नाही तर त्या वर्षी जो भाव असेल रेडी रेकनरचा त्याप्रमाणे शेतकऱ्याला पैसे परत मिळावे अशी तरतूद आहे. पण आज शेतकऱ्याच्या बाजूने तसा कोणताच निर्णय होत नाही. आजचं चालू उदाहरण म्हणजे आंध्र प्रदेशची राजधानी व्हायची होती अमरावती हे गाव, म्हणजे शहर आहे मोठं अमरावती, येथे चंद्राबाबू नायडूंना आंध्र प्रदेशची राजधानी करायची होती, म्हणून तिथल्या चोवीस हजार शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी सरकारला फुकट दिल्यात. आता गेली दहा पंधरा वर्ष झाले त्या जमिनीवर कोणतेही प्रोजेक्ट उभे राहिले नाही. त्यांचं सरकार बदललं, त्यांची राजनीतीमध्ये आली, त्या गोष्टींमुळं शेतकऱ्याला जमीन पण करता येत नाही, अर्ध इन्फ्रास्ट्रक्चर उभं आहे आणि त्याच्यामुळं तिथले ज्यांनी फुकट सरकारला जमिनी दिल्या ते शेतकरी म्हणतात की आम्हाला एक तर पैसे द्या किंवा आम्हाला आमच्या जमिनी द्या. तर त्या शेतकऱ्यांवर एका एका शेतकऱ्यावर वीस वीस केसेस आत्ता केलेल्या आहेत. म्हणजे फक्त आपल्याला मारायसाठी हे कायदे आहेत का? का आपण ह्या कायद्याविषयी काही करणार आहोत का नाही? का आपल्या जमिनी काढून घेण्यासाठी सरकारने हे सगळे प्रयत्न चालू केलेत? याविषयी आपण इथून पुढच्या पण कायद्यात बाकीचे जे कायदे शेतकरी विरोधी आहेत त्याच्याविषयी बोलू. ज्या ज्या कायद्यामुळे शेतकऱ्याला संपत्तीचा अधिकार नाकारला जातो, त्याला त्याच्या शेतात काय पिकवायचं, काय विकायचं, कुठं विकायचं याचा अधिकार काढून घेतला जातो, हे कायदे मूळतः रद्द झाले पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू.